नमस्ते, आज मी फेट्यापासून पोती कवर बनवणार आहे. हे असे माझ्याकडे पहिले सिल्क कपड्याचे मी बनवलेले आहेत पोती कवर. आज आपण फेट्यापासून बनवणार आहोत. तसा फेटाही असा घरात शिल्लकच असतो, काही उपयोग होत नाही त्याचा. त्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग करावा म्हणून मी आज फेट्याचा पोती कवर बनवत आहे. अशा प्रत्येक ग्रंथाला पोती कवर हे असायलाच पाहिजे. हे असं सिल्क कपड्याचे अतिशय सुंदर होतात. हा असा फेटा आहे आपल्याकडे. हे लेस पण मी वापरात आणणार आहे. तर इथं मी कपडा घेतला आहे तो 14.5 बाय 14.5 इंच त्याचं मेजरमेंट आहे. लांबी रुंदी 14.5 बाय 14.5 आहे. तर आपल्याला हे साईड पूर्ण अशी कवर करून शिवून घ्यायची आहे आणि तिला उलटवून घ्यायचं आहे कपडा तो परत. आता हा कपडा उलटवून घेतल्यानंतर त्याला पुन्हा दाबटीप घेणार आहोत. पूर्ण साईडने अशी शिलाई करून घ्यायची.
दाब टीप घेतलेली आहे. आता त्यानंतर हे दोन्ही टोक जोडून अशी सरळ शिलाई घ्यायची आपल्याला. नंतर असा कोपरा येईल आणि एक कोपरा असा साईडला घेऊन या शिलाईच्या मध्यातून अजून एक टीप मारायची. इकडे सेंटरपासून साईडला टीप घ्यायची अशी. झालं, आता याला उलटून घेऊया. इथे आपण आता एक नाडी लावणार आहोत बंद. नाडी तयार करून झालेली आहे. इथे ते जॉईंट करायची आहे. झालं, आता हा ग्रंथ आपण आत ठेवून बघूया. त्याचा साईज पाहू शकता, अतिशय परफेक्ट बसलेला आहे. अशा पद्धतीने आपण फेट्याचा उपयोग करून घेतलेला आहे. अजून यापुढे मी फेट्याचे काही असे उपयोग करून दाखवणार आहे. माझे व्हिडिओ पाहत राहा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी शिवलेल्या काही बॅगा, लहान मुलांचे कपडे, मुलींचे कपडे तुम्हाला पाहायला मिळतील माझ्या दुसऱ्या व्हिडिओजमधून. पहा कसे वाटले माझे सगळे पोतीचे कवर. तुम्ही ट्राय करा.